पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पार हाणारा यशस्वी होण्यासाठी खासदार संचकाका पाटील यांना लोकसभेच्या निवडणुकीत पालूस कडेगाव तालुक्यातून सर्वाधिक मदत देण्यासाठी रात्रीचा दिवस करू असं प्रतिपादन माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांनी केलं सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी माहितीचे उमेदवार खासदार काका पाटील यांच्या प्रचारार्थ दुधवडी येथील बैठकीत देशमुख हे बोलत होते ते पुढे म्हणाले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या दहा वर्षात देशाचा चेहरा मोहरा बदलला गरीबातला गरीब, गरीब माणसाची परिस्थिती बोलण्याचं काम त्यांनी केलं होतं देश सर्व पातळीवर प्रगती आहे त्याचबरोबर सांगली जिल्ह्यात अनेक विकास कामं करण्यात आली यापुढच्या काळात जिल्ह्याचा विकास वेगानं व्हावा यासाठी भारतीय जनता पार्टीचं सरकार येणं आवश्यक आहे मोदीजींना आप किंवा चारसं पार हाणारा यशस्वी होण्यासाठी आम्ही पलूस कडेगावमधून सर्वाधिक मतं मताधिक्य देऊ त्यासाठी आम्हाला रात्रीचा दिवस करावा लागला तरी चालेल परंतु संजय काकांना मोठ्या फरकाने निवडून आणू असं पृथ्वीराज बाबा देशमुख म्हणाले यावेळी खासदार संजय काका पाटील म्हणाले जनतेने ज्या कामासाठी पद दिलं ते काम निष्ठेनं करणं हे आमचं तत्त्व आहे लोकांची सेवा हेच खरं राजकारण आहे या निवडणुकीत या भागातून मला चांगली मतं मिळतील यावर माझा विश्वास आहे संग्रामसिंह देशमुख आणि पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्यासह या, या भागातील सर्व पदाधिकारी माझ्यासाठी पक्षासाठी आणि मोदींसाठी परिश्रम घेतात याची मला जाणीव आहे यावेळी जिल्हा परिषदेचे माझे अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख भाजपा पलूस तालुका अध्यक्ष मिलिंद पाटील भाजपा युवा मोर्चाचे रोहित पाटील शिवाजी नाना मगर संदीप पाटील भोगावकर सुरेंद्र वाळवेकर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते